मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या तारखा कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात आणि त्या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगही आता तयारी करतोय. भाजपनं नुकतंच महाराष्ट्रातल्या वीस उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यामुळे हे उमेदवार निवडणुकीच्या तयारीला देखील लागले आहेत. महाविकास आघाडीच्या बैठकांवर बैठका होत आहेत. त्यामुळे येत्या काळात अर्थात येत्या दिवसातच महाविकास आघाडीच्या उमेदवारांचीही यादी जाहीर होईल असं म्हटलं जातंय. त्यामुळे एकूणच निवडणुकीचा कार्यक्रम आता रंगतदार अवस्थेत आला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की धुळे लोकसभा मतदारसंघात काय होऊ शकतं. भाजपकडून धुळ्याचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना पुन्हा एकदा उमेदवारी भाजपकडून देण्यात आली आहे. त्यामुळे भामरे विरुद्ध महाविकास आघाडीतील काँग्रेस म्हणजेच भाजप विरुद्ध काँग्रेस अशी ही लढत होईल असं म्हटलं जातंय. महाविकास आघाडीकडून धुळेचा उमेदवार ठरला नसला तरी ही जागा काँग्रेसला सोडली जाईल असंच दिसतंय. त्यामुळे काँग्रेसकडून गतवेळीचे उमेदवार धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात येऊ शकते असं बोललं जातंय. मंडळी, नुकताच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी धुळे जिल्ह्यात सभा घेतली. राहुल गांधी हे भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. काल राहुल गांधी यांच्या धुळे इथल्या सभेत त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला. यामध्ये महागाई, शेतकरी, आदिवासी, महिला अशा सगळ्या विषयावर त्यांनी सरकारवर थेट आरोप करत प्रश्न विचारले. त्यासोबतच धुळे जिल्ह्यातल्या आदिवासींसाठी सरकारकडून कोणत्या योजना राबवण्यात येतात या संबंधातही विचारणा केली. एकूणच राहुल गांधी यांच्या धुळ्याच्या कालच्या सभेवरून धुळे जिल्ह्याचं राजकारण आता चांगलंच तापलंय असं म्हटलं जातंय. राहुल गांधी यांच्या सभेमुळे धुळे काँग्रेसचा उत्साह वाढला असून धुळ्यात काँग्रेसच्या उमेदवाराला गांधी यांच्या सभेमुळे लाभ होईल असं म्हटलं जातंय. त्यामुळेच अशी चर्चा सुरू आहे की राहुल गांधी आले आणि आता धुळे काँग्रेसचे झाले. पण धुळे जिल्ह्याच्या लोकसभेचा जर आपण विचार केला तर गेल्या दोन टर्म पासून डॉक्टर सुभाष भामरे हे खासदार आहेत. यावेळी त्यांचं तिकीट कापलं जाईल असंही म्हटलं जात होतं. मात्र भाजपनं पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना संधी दिली आहे. त्यामुळे भामरे आता कशा पद्धतीने आपले डाव आखतात की अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांच्यावरच त्यांचा डाव उलटतो हेही आपल्याला पाहावं लागेल. गेल्या वेळी डॉक्टर सुभाष भामरे यांना सहा लाख दहा हजार मतं मिळाली होती, तर कुणाल पाटील यांना तीन लाख ब्याऐंशी हजार मतं मिळाली होती. धुळे लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा येतात, ज्यात धुळे जिल्ह्यातल्या तीन आणि नाशिक जिल्ह्यातल्या तीन विधानसभाचा समावेश होतो. दोन विधानसभा मतदारसंघात भाजप, दोन विधानसभा मतदारसंघात एम I am आणि एक एक विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि शिवसेना यांचे आमदार आहेत.
धुळे ग्रामीण लोकसभेचे आमदार आहेत कुणाल पाटील. हा मतदारसंघ पाच वर्षांचा अपवाद वगळता कायमच काँग्रेसकडे राहत आलाय. धुळे शहर मतदारसंघामध्ये एम I एमचे शहा फारुख अनवर हे आमदार आहेत. त्यानंतर धुळे जिल्ह्यातल्याच शिंदखेडा हा मतदारसंघ भाजपकडे असून जयकुमार रावळ इथले आमदार आहेत. त्यानंतर मालेगाव बाह्य विधानसभेचे आमदार आहेत शिवसेनेचे नेते दादा भुसे. त्यानंतर मालेगावमध्ये या विधानसभेचे आमदार आहेत एम I एमचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल. तसा हा मतदारसंघ मुस्लिम बहुल मतदारसंघ म्हटला जातोय. त्यानंतर बागलाण हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षण आहे आणि इथले आमदार आहेत भाजपचे दिलीप गोडसे. गेल्या लोकसभेला भाजप आणि शिवसेना यांनी एकत्र निवडणुका लढवल्या होत्या. यावेळी मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना असे दोन गट पडले. भाजपकडून डॉक्टर सुभाष भामरे यांना तिकीट दिलं असलं तरी शिवसेना शिंदे गटाचे दादा भुसे हे शिंदे गटासाठीही लोकसभेसाठी इथून आग्रही होते आणि त्यांचे पुत्र आविष्कार भुसे हे इथून लोकसभेसाठी इच्छुक होते. त्यामुळे दादा भुसे हे डॉक्टर भामरे यांचं काम किती प्रमाणात करतात याबद्दल तरी आता काही सांगता येणार नाही. आता काँग्रेसकडून पुन्हा एकदा कुणाल पाटील हे धुळे लोकसभा लढवणार आहेत असं म्हटलं जातंय, पण इतरही अनेक नावं या घडीला चर्चेत आहेत. त्यामुळे भामरे विरुद्ध पाटील असा सामना होणार की आणखी कोणी, अर्थातच श्यामकांत सनेर, तुषार शेवाळे लढवणार हेही आपल्याला पाहावं लागेल. धुळे लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, मात्र गेल्या वीस वर्षांपासून भाजपचा झेंडा इथे फडकतोय. कुणाल पाटील जर उभे राहिले तर त्यांच्या मागे महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा गट आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांची एकत्रित ताकद असेल. आणि दादा भुसे यांच्या कट्टर विरोधक असणारे अद्वय हिरे यांनी नुकताच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे अद्वय हिरे यांची ताकदही मालेगावमधून कुणाल पाटील यांच्या पाठीमागे असेल. दादा भुसे यांनी ठाकरेंची साथ सोडल्यामुळे मध्यंतरी ठाकरे गटाकडून मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं होतं. त्यात दादा भुसे यांच्या विरोधात वातावरण निर्माण करण्याला ठाकरे गट यशस्वी झाला होता. त्यामुळे ठाकरे गटाबद्दल असणारी सहानुभूती आणि अद्वय हिरे यांची असणारी ताकद यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागे निश्चितच असणार आहे. त्यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासाठी जड जाईल असंही म्हटलं जातंय. त्यातच राहुल गांधी यांच्या सभेनं धुळे लोकसभेसाठी एक प्रकारची मोहीम सुरू केली आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं निवडणुकीला सुरुवात झाली आहे असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं की धुळे इथून कोण खासदार होईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.